नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मागील अनेक दिवसापासून मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार असा प्रश्न महायुतीला विचारला जात होता. जेव्हा मंत्र्यांनी शपथ घेतल्या तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला आणि यामागचं कारणही अगदी तसेच होते. अनेक दिग्गज नेते यावेळेस मंत्रिपदापासून दूर राहिले. कोणालाही अपेक्षित नव्हते अशा नवीन चेहऱ्यांना यावेळेस संधी देण्यात आली. मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भाजपचा वरचष्मा दिसतो. भाजपच्या एकोणीस मंत्र्यांनी शपथ घेतली आहेत. यामध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षाकडे नऊ मंत्रिपदे आले तर शिवसेनेकडे अकरा मंत्रिपदे. दिल्लीचा पाठिंबा आणि राज्यातील फडणवीस यांचे नेतृत्व यामुळे निकाल लागलेल्या दिवसापासूनच भाजप प्रत्येक गोष्टीमध्ये आघाडी घेताना दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली. त्यामुळे अनेक आमदार आणि त्यांचे उत्साही कार्यकर्ते आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळावे यासाठी जोर देत दबाव निर्माण करत होते. पण यामध्ये अनेकांची नाराजी झाल्याचे दिसून येते. तशाच प्रकारे या मंत्रिमंडळ विस्ताराकडे नांदेड जिल्ह्याचे विशेष लक्ष लागून होते. नांदेडमधील मुखेड विधानसभेतून तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार तुषार राठोड यांची मंत्रिपदी वर्णी लागेल असे सर्वत्र बोलले जात होते. प्रत्यक्षात नांदेड जिल्ह्याच्या वाटेला एक सुद्धा मंत्रिपद आले नाहीत. तुषार राठोड यांचे समर्थक यांच्यामध्ये यामुळे नाराजीचे सूर दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी तुषार राठोड यांच्या प्रचारादरम्यान मंत्रिपदावर तुषार राठोड विराजमान होतील अशी हमी दिली होती. देवेंद्र फडणवीस तेव्हा बोलले होते, तुम्ही तुषार राठोड यांना निवडून द्या, मी त्यांना मंत्री करतो. पण काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये तुषार राठोड यांना कॉल आला ना कोणता मेसेज आला. त्यामुळे तुषार राठोड यांचे समर्थक काल नाराज दिसत होते. मागील अनेक दिवसापासून तुषार राठोड हे भावी मंत्री म्हणून त्यांचे पोस्टर सोशल मीडियावर झळकत होते, पण काल अचानक त्यांचा पत्ता कट झाला. नांदेडमध्ये महायुतीच्या पदरात नऊ पैकी नऊ जागा जनतेने टाकल्या. नांदेडच्या जनतेने मागील अनेक वर्षापासून असा कौल दिला नव्हता, परंतु नांदेडच्या वाटेला एकही मंत्रिपद न आल्यामुळे नांदेडमधील जनता नाराज आहे. पत्रकारांनी या संदर्भात अशोकराव चव्हाण यांना विचारले असता त्यांनी विनोदी उत्तर पत्रकारांना दिले, मी जर मुख्यमंत्री असतो तर नक्कीच नांदेडला मंत्रिपद दिले असते, पण सध्या तरी नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ आमदार असून सुद्धा जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाही. आपण जर का मराठवाड्याचा विचार केला तर एकूण सहा मंत्री मराठवाड्यातून देण्यात आले. बीडमध्ये दोन मंत्री असतील, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे बहीण भाऊ मंत्रिमंडळात आता एकत्र दिसतील. परभणी जिल्ह्यामधून मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्या जिंतूर विधानसभामधून निवडून आल्या. महिला मंत्री म्हणून त्यांच्याकडे कोणते खाते देण्यात येते हे आता पाहावे लागेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दोन मंत्री दिसतील, संजय शिरसाट आणि दुसरे अतुल सावे. शिवसेनेने संजय शिरसाट यांना संधी देऊन जातीय समीकरण साधण्याचा प्रयत्न केला आहे, तर अतुल सावे यांनी एम I एमच्या इम्तियाज जलील यांचा पराभव केला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याच्या वाटेला बाबासाहेब पाटील यांच्या रूपाने नवीन मंत्री मिळाला. अजितदादा पवार यांनी बाबासाहेब पाटील यांना संधी दिली. मराठवाड्यामधील जातीय समीकरणाचा विचार केला असता अतुल सावे, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे असे एकूण तीन ओबीसी मंत्री, मेघना बोर्डीकर आणि बाबासाहेब पाटील असे दोन मराठा, तर संजय शिरसाट यांना एस सी समाजातून मंत्रिपद देऊन जातीय समीकरण साधण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना अजितदादा पवार यांनी सांगितले की आता झालेल्या मंत्र्यांचा कालावधी हा अडीच वर्षे राहील, त्यानंतर अडीच वर्षांनी नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल. आता पाहावे लागेल की पुढील अडीच वर्षानंतर नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद लाभेल किंवा नाही. तुम्हाला काय वाटतं, नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळावं का नाही? तुमचं मत नोंदवा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.